जागतिक महिला दिनानिमित्त अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं महिला नृत्य स्पर्धेचं आयोजन कन्ना चौक परिसरातील विणकर सभागृहात करण्यात आलं होतं.
जागतिक महिला दिनानिमित्त अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं कन्ना चौक परिसरातील विणकर सभागृहात महिलांसाठी नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महिला पोलीस संगीता धनंजय महाजन, शासकीय तंत्रनिकेतनमधील भौतिकशास्त्र विषयाच्या अधिव्याख्यात्या संगीता जयवंत मुनावळी सातवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष महेश भाईकट्टी यांनी केलं. या प्रसंगी संगीता महाजन आणि संगीता मुनावळी यांनी आपले विचार मांडले.
समर्पण, चिकाटी आणि अपयशातून शिकण्याची इच्छा याचे एकत्रीकरण आहे. आठ मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस प्रत्येक महिलेसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा दिवस आहे. या दिवशी कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतात.
रामचंद्री मी अशी प्रार्थना करेन की अनुभव ट्रस्ट फक्त सोलापूर पुरता मर्यादित न राहता त्याचा हा जो त्याची हिस्ट्री आहे किंवा हे जे त्यांच्या व्याप्ती आहे ही व्याप्ती फक्त सोलापूर पुरती मर्यादित न राहता महाराष्ट्रामध्ये, कदाचित भारतामध्ये सर्वत्र हे लोक पुढे जावेत आणि आमच्या वतीने आम्ही नक्कीच त्यांना सहकार्य करू.
सूत्रसंचालन संस्थेचे सचिव गणेश येळमेली आणि शशिकला मठपती यांनी, तर सुनंदा भाईकट्टी यांनी आभार मानले. परीक्षक म्हणून प्रणिती दोंतुल, ऐश्वर्या सलगर, कोमल दवणे यांनी काम पाहिलं. दरम्यान सोलो डान्स स्पर्धेतील विजेत्या गीतिका शेट्टी, संस्कृती गवंडी, सर्वस्वी महाकाल, तर ग्रुप डान्स स्पर्धेतील विजेते Jagdamb group, active dancing women's group, Vighnaharta dance group यांना पारितोषिकांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला सदस्या श्वेता कालदीप, संगीता नागणसुरे, कविता येळमेली, मीनाक्षी शिवशिंपी, दिव्या कालदीप, भाग्यश्री बुऱ्हाणपुरे, पल्लवी बुऱ्हाणपुरे, वर्षा हलकुडे, अक्षता कासट आदींनी परिश्रम घेतले.